ओके, तर जसं की आपण पाहिलं, आपण आज कीड नियंत्रण, छोटे मोठे कीटकांचं नियंत्रण करणार आहोत चिकट सापळे लावून. तर ते कशा प्रकारे करणार आहोत त्याचं इन डिटेल आपण पाहूयात. तर आज चिकट सापळे लावण्याचं काम चालू आहे. जे छोटे मोठे कीटक आहेत,
नाही चप्पल येतो.
मोठाले मोठाले कीटक जास्त आहेत म्हणा, मोठाले कीटक बारकाले.
तर हे छोटे कीटक भविष्यात मोठे होतात, त्यामुळे हे चिकट त्यामुळे हे चिकट सापळ्यांचं काम चाललंय.
हे लागलं ना आरडायला शिलू बाई शिलू. त्यांनी आका निळं वावलंय, पिवळं वावायचं तर पिवळच नाही.
आणि अशा प्रकारे हा एक कीड नियंत्रण
वावला का निळा? द्या इकडं ताट.
करण्याचा प्रकार.
निळा लगेच नाही लावायचं ते मग.
तर अशा प्रकारे आम्हाला महाराष्ट्र शासन यांच्याकडून आणि वॉटर फाउंडेशन यांच्याकडून हे सापळे मिळालेत जैविक शेती करण्यासाठी आणि कीड नियंत्रण करण्यासाठी.
पिवळं पिवळं
अशा प्र अशा प्रकारे इर्जिकच्या माध्यमातून हे चिकट सापळे आणि कीड नियंत्रणासाठी पक्षी थांबे लावण्याचं काम चाललंय. आणि हे असे चिकट सापळे, हा केलाय पक्षी थांबा, याच्यावर पक्षी बसून कीटक खातात आणि जे मावा तुडतुडेसारखे आहेत ते याला चिकटून मरून जातात आणि पिकांचं संरक्षण होतं. म्हणजे असं आम्ही टू इन वन सापळे बनवलेले आहेत. अशा प्रकारे निळा सापळा पण लावला यांनी ते.
माया नाही राहत ध्यानात करतोच. ओ आता इकडे या. सुरू आत्या आली, थांबा सुरू आत्या.
तर हे चिकट सापळे लावलेले आहेत या भगिनींनी. काय होतंय चिकट सापळे लावल्याने?
चिक चिकट सापळ्यांपासून मवा, तुडतुडे, कीटकनाशक अशा पद्धतीचे
नाही, कीड नियंत्रण होती.
कीड नियंत्रण होते.
ठीक आहे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने सर्व शेतात शासन नियमानुसार कीड नियंत्रण झालं आहे,
येते बाबा इकडं दादा दे.
निळा द्या ना आणि एक.
म्हणजे चिकट सापळे लावून झाले आहेत.